डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, P R P, derma roller, thread lift, excimer laser, R F, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, एस टी स्टँड समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक नऊ दोन दोन सहा आठ तीन आठ दोन सहा एक. खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी वाल्मिक कराड कोठडीत असलेल्या बीड शहर ठाण्यात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख हे सी I D अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आले होते. यावेळी एका माजी सरपंचानं त्यांना पोलीस ठाण्यातच आरेरावी केली. तसंच एका पोलीस अधिकाऱ्यानेही त्या व्यक्तीला पाठीशी घातल्याचा आरोप धनंजय यांनी केला. या संदर्भात त्यांनी पोलीस अधीक्षकांकडे लेखी तक्रार केली आहे. नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या झाली. यातील सात पैकी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे तीन आरोपी अजूनही मोकाट आहेत. जेव्हापासून सी I डीकडे तपास आला तेव्हापासून एकही आरोपी ची अटक झाली नाही. त्यामुळे धनंजय देशमुख व त्याचे साडू दादासाहेब खिनकर हे बुधवारी सायंकाळच्या सुमारास बीड शहर ठाण्यात आले होते. यावेळी तेथे कारेगावचे माजी सरपंच बालाजी तांदळे देखील होते. वाल्मिक कराड याला भेटण्यासाठी ते आले होते. तांदळे यांनी धनंजयला धनंजय यांना तू इथे का करायला, सी I डीवाले कुठे आहेत असं म्हणत कराड याला ठेवलेल्या कोठडीकडे गेले. दोन मिनिटात परत आल्यावर तुम्ही त्या सहा डिसेंबरच्या दिवशी पवनचक्की वादाच्या ठिकाणी होता तसं धनंजय म्हणाले. यावेळी आरोपी मीच पकडलं आणि हत्या करणाऱ्या सुदर्शन घुले यांचा फोटो धनंजय यांना दाखवत अरेरावी केली. त्यामुळे या सर्व प्रकाराची चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी अशी मागणी धनंजय देशमुख यांनी पोलीस अधीक्षकांकडे लेखी तक्रारीद्वारे केली आहे. धनंजय देशमुख यांची तक्रार आली, यांची चौकशी केली जात आहे. सी I डीने कोणालाही चौकशीला बोलावलं होतं की खोटे बोलून आत प्रवेश केला याची चौकशी केली जाईल. जर कोणी दोषी असेल तर कारवाई होईल. सचिन पांडकर, अपर पोलीस अधीक्षक, बीड.